नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 16 फेब्रुवारी ते 26 फेब्रुवारी संकष्टी चतुर्थी ते महाशिवरात्री या 11 दिवसात करा ही महादेवाची पवित्र, पावन, शुद्ध आणि शक्तिशाली सेवा. जे तुमच्या मनात आहे ते सगळं तुम्हाला मिळेल. ज्याही इच्छा आहेत त्या पूर्ण होतील. ज्या अडचणी आहेत त्या अडचणीपासून तुम्ही मुक्त व्हाल. गरिबी, दरिद्री, दुःख, संकट, समस्या तुमच्या आयुष्यातून, तुमच्या जीवनातून दूर होतील. मित्रांनो, 16 फेब्रुवारीच्या दिवशी संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवसापासून तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. ते 26 फेब्रुवारी महाशिवरात्रीच्या दिवसापर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे, कारण हे 11 दिवस पूर्ण होतील. संकष्टी चतुर्थी श्री गणेश गणपतीचा दिवस, महाशिवरात्री शिवशंकर भोलेनाथाचा दिवस. तर या 11 दिवसात तुम्हाला ही पवित्र, पावन, शुद्ध आणि खूप मोठी शक्तिशाली सेवा करायची आहे. तुम्ही 16 फेब्रुवारीपासून सकाळी किंवा संध्याकाळ कोणताही एक वेळ ठरवून घ्या आणि त्या वेळेला तुमच्या देवघरासमोर अगरबत्ती दिवा लावून तुम्हाला बसायचं आहे. आणि पहिल्या दिवशी म्हणजे 16 फेब्रुवारीच्या दिवशी हात जोडून प्रार्थना करायची की मी 11 दिवसाची सेवा महाशिवरात्रीपर्यंत करत आहे, माझ्यावरचे सर्व विघ्न दूर करा, माझ्या सर्व इच्छा पूर्ण करा, माझ्या मनात जे आहे ते पूर्ण करा. असं तुमची जी मनातली प्रार्थना असेल ती तुम्ही करायची आहे. आणि मग ही सेवा पहिल्या दिवसापासून म्हणजे 16 फेब्रुवारीपासून सुरू करायची आणि त्याच वेळेला रोज 11 दिवसापर्यंत ही सेवा करायची. 16 फेब्रुवारीपासून ते 26 फेब्रुवारीपर्यंत ही सेवा करायची. 26 फेब्रुवारीला शेवटचा दिवस, त्या दिवशी गोडधोड नैवेद्य करायचा, महादेवाला दाखवायचा. त्या दिवशी उपवास असेल तर मग फराळ दाखवा आणि 27 तारखेला तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. महादेवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या, तिथे शिवलिंगावर पंचामृताचे अभिषेक करा. ओम नमः शिवाय 11, 21 किंवा 108 वेळेस तिथे बोला, बेलपत्र वाहा, असं तुम्ही ही सांगता करू शकतात सोप्या सरळ पद्धतीने. आता ही सेवा कोणती? तर या सेवेमध्ये तुम्हाला फक्त 3 गोष्टींचा मंत्र जप करायचा आहे. पहिला मंत्र महादेवाचा, एक माळ, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप एक माळ करा. त्यानंतर दुसरा मंत्र आपल्या स्वामींचा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ याचा जप एक माळ. त्यानंतर तिसरा मंत्र महादेवाचा, हा खूप शक्तिशाली आणि खूप चमत्कारी मंत्र आहे, याचा जप 21 वेळेस करायचा. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् या मंत्राचा जप 21 वेळेस करा. हे 3 मंत्र जप 16 फेब्रुवारीपासून 26 फेब्रुवारीपर्यंत करा. तुमच्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा पूर्ण होतील. हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.